काही पालकांनी जातीचे दाखले हे खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने addmission मिळवलेले होते. त्याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे, नंतर इतर स्कूलचं बी असण्याची शक्यता आहे. शिक्षण विस्तार अधिकारी ZPचे आहेत, त्यांच्या चौकशीअंती जे काय स्कूलमध्ये जे RTE अंतर्गत addmission होतात त्याच्या अनुषंगाने काही पालकांनी जातीचे दाखले हे खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने addmission मिळवलेले होते. त्या पद्धतीने जे भवन स्कूल आहे त्या ठिकाणचे 11 पालक आहेत, त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी हे असं निदर्शनास आले की त्यांनी खोटी कागदपत्र बनावट कागदपत्रांतर्गत RTE अंतर्गत addmission झालेले आहे. त्याच्या अनुषंगाने ZPचे जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती माननीय CO madam यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील करत आहोत.
एकूण किती पालकांविरुद्ध हे गुन्हे दाखल आणि हे खोटे प्रमाणपत्र कशा पद्धतीने तयार व्हायचे आणि याचं रॅकेट अजून मोठं राहू शकतं का?
प्रायमरी याच्यामध्ये तर सध्या bardi पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये 17 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच सदर पोलीस स्टेशन अंतर्गत आणखीन एक गुन्हा काल आपण दाखल केलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा 2 आरोपी आहेत. त्याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे, कारण addmission देताना जे काही एजंट थ्रू हे addmission झालेलं प्राथमिक आम्हाला निदर्शनास येते, ते एजंट कोण, त्यांना इतर शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी कुठे मदत केली आहे का, त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत.
हे जात प्रमाणपत्र तयार केले जसं बोगस केलेलं असं सांगण्यात येत आहे किंवा इतर प्रमाणपत्र, याच्याकरता व्यवस्थितरित्या हे संपूर्ण रॅकेट तयार करण्याकरता पूर्ण गँग होती का? कशा पद्धतीने त्यांची पूर्ण मोडस ऑपरेंडी होती?
त्याच्या अनुषंगाने आम्ही ज्या ज्या ठिकाणी पालक आहे, ज्या पालकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, आम्ही त्यांना चौकशीला बोलू. त्यांचा त्यामध्ये रोल दिसत असेल किंवा त्यांना कोणीतरी कुठे जर आमिष दाखवून कुणाच्या मार्फतीने हे करण्यात आलं, कुठे हे कागदपत्र बनवण्यात आले, त्याच्या अनुषंगाने आम्ही माहिती घेत आहोत आणि निश्चितच याच्यामध्ये आरोपी वाढतील. आणि आणखीन पालकसुद्धा आणि इतर स्कूल किंवा यांनासुद्धा आम्हाला विनंती आहे की जे RTE अंतर्गत जे addmission झालेले असतील तर स्वतः स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभागाने सुद्धा ते पडताळले पाहिजेत आणि तशी काही शंका कुशंका वाटली त्यांनी पोलिसांकडे किंवा एज्युकेशन डिपार्टमेंटकडे त्यांनी तक्रार करावी.
आपण आता एका शाळेचं नाव घेतलेलं आहे, अजून काही शाळांमध्ये सुद्धा अशा पद्धतीने शाळा आहे.
कोणकोणत्या शाळा आहेत ह्या नेमक्या?
आतापर्यंत आपल्याला भवन स्कूलचं जे bardi अंतर्गत येतं ते आणि सदरमध्ये जे एक स्कूल आहे त्याचे 2 addmission तसे झालेले आहेत, पण ह्याची वाढण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. कारण जे जे चांगल्या स्कूल आहे जिथं फी मोठ्या प्रमाणात घेतली जाते किंवा त्या स्कूलचं स्टँडर्ड आहे त्या ठिकाणचं प्रायमरी तरी दिसतंय, नंतर इतर स्कूलचं बी असण्याची शक्यता आहे, त्याच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही तपास करू.
याच्यात प्रायमा फेसी काही पैशाची देवाणघेवाण झाली का किंवा एका addmission मागे काही किती पैसे देण्यात येत होते पालकांकडनं जे संपूर्ण रॅकेटला असं काही आढळून आलाय का?
नाही, आता तपास सुरू झाला आहे. 2 दिवसापासून आपण डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन करत आहोत. जे काय डॉक्युमेंटेशन प्राप्त आहेत त्या पालकांना बोलून चौकशी करू, नंतरच ह्या गोष्टीचा उलगडा होईल.
सर, यात प्रशासकीय स्तरावर काही लोक इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे का? ज्या पद्धतीनं डुप्लिकेट सर्टिफिकेट तयार करण्यात आले, तर त्यामध्ये कोणाचा सहभाग वाटतोय?
आतापर्यंत जे प्रायमरी चौकशी झाली असं त्यामध्ये कुणा हे आढळून आलेलं नाही आहे, पण जे त्यांच्या एज्युकेशन डिपार्टमेंटने केलेली इन्क्वायरी आहे, परंतु पोलीस विभाग आपण त्याच्यामध्ये खोलात जाऊ. निश्चितच काही ना काही याच्यामध्ये कुठंतरी प्रशासकीय विभागामध्ये किंवा प्रशासनाला धरूनच हे केलेलं असावं किंवा अशा गोष्टी ज्यावेळेस होतात, पूर्वीच्या अनुभवानुसार हेच आहे की याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नक्कीच असते. स्कूलचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट असेल किंवा ज्या ठिकाणी दाखले प्राप्त केले जातात त्या ठिकाणी सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.